आषाढी एकादशी स्पेशल हा आपण कुरकुरीत साबुदाणा वडा बनवत आहोत. साबुदाणा वडा बनवत असताना तो जास्त वेळासाठी कुरकुरीत राहावा, त्याचबरोबर तो तेलात टाकल्यानंतर फुटू नये यासाठी त्यामध्ये वापरलेल्या साहित्य प्रमाणाचा जो रेशो आहे ना तो जर परफेक्ट असेल तर साबुदाणा वडा तुमचा कधीच फुटणार नाही. त्याचबरोबर खूप वेळासाठी तो कुरकुरीत देखील राहील. त्यासाठी साबुदाणा वडा तळताना तेलाचं टेम्परेचर कसं असावं, त्याचबरोबर साबुदाणा वडा तयार करताना तो कशा पद्धतीने करावा, अशा सर्व टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून साबुदाणा वडा तुमचा बाहेरून कुरकुरीत आणि हा आतून हलका छान असा तयार होणार आहे. त्याचबरोबर आपण ही ताटसर शेंगदाण्याची चटणी देखील बनवलेली. आज या रेसिपीमध्ये काही टिप्स तुम्हाला नव्याने शिकायला मिळणार आहे, त्यामुळे अगदी परिपूर्ण रेसिपी मी खूप साऱ्या टिप्स आहेत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल कुरकुरीत साबुदाणा वडा आणि त्यासोबत शेंगदाण्याची चटणी तयार करतो. त्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता या ठिकाणी सपाट वाटी साबुदाण्याचीच आपल्याला वडे बनवायचे आहे. मला थोडीशी खिचडी करायची आहे, त्यासाठी मी वाटी भरून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण जो साबुदाणा आहे तो चांगला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामधील जे स्टार्च असतं ते पूर्णपणे कमी करायचं आहे. अगदी छान असा आपल्याला हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी एक सपाट वाटी साबुदाण्यापासून तयार होणारे जेवढे साबुदाणा वडे तयार होणार आहे तेवढेच आपण तयार करणार आहोत.
साबुदाणा आपण रात्रभरासाठी भिजत ठेवलेला होता. आता आपण हा उघडून बघणार आहोत. कमीत कमी पाच ते सहा तास तरी तुम्हाला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता साबुदाणा किती मोकळा असा भिजलेला आहे तुम्ही पाहू शकाल. हे पहा, अगदी छान असा, त्याचबरोबर तेवढा मऊसूद देखील हा साबुदाणा भिजलेला आहे. अशा पद्धतीचा साबुदाणा आपल्याला हे वडे करण्यासाठी हवा आहे. आता हा सर्व साबुदाणा अशा पद्धतीने आपण सुट्टा करून घेणार आहोत. हे पहा, अगदी अशा पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे.
साबुदाणा छान असा मोकळा करून झालेला आहे. त्यापैकी आपण एक डबा भरून एवढा साबुदाणा घेणार आहोत. आता या ठिकाणी या डब्याच्या मापाने आपल्याला काही साहित्य मोजून घ्यायचं आहे. जो रेशो वापरणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचा साबुदाणा वडा जास्त वेळासाठी कुरकुरीत. हे पहा, एवढा साबुदाणा मी शिल्लक ठेवलेला आहे, ज्याची मी साबुदाणा खिचडी बनवणार आहे. एवढा साबुदाणा मी घेतलेला आहे, एक डबा एवढा मी साबुदाणा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला पाऊण डबा एवढा सॉफ्ट शिजवून घेतलेला उकडलेला बटाटा घ्यायचा.
आता बटाटा तुम्ही अगदी तीन ते चार शिट्ट्या करून छान असं सॉफ्ट तुम्हाला उकडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल किती सॉफ्ट आपण हा बटाटा उकडून घेतलेला आहे. आता आपल्याला एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला पाऊण वाटी म्हणजेच एवढा बटाटा घ्यायचा आहे, उकडलेला बटाटा. साबुदाणा भिजल्यानंतर तो मोजून घ्या. अशा पद्धतीचे अगदी लहान साईजचे तीन बटाटे मी उकडून घेतलेले होते आणि त्यापैकी पाऊण डबा होतील एवढा मी बटाटा घेतलेला आहे. आता त्याच डब्याच्या मापाने आपण या ठिकाणी वन फोर्थ एवढं म्हणजेच पाव डबा एवढे आपण ठोसर असे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून घेतले होते. त्याची साल काढली, त्यानंतर मिक्सर चालू बंद करत छान असे आपण ठोसर हे शेंगदाणे वाटून घेतलेले. आता या ठिकाणी आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या छान अशा मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहे. एक चमचा या ठिकाणी साखर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा या ठिकाणी मीठ घेतलेला आहे. अर्ध्या लिंबूचा रस घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण बटाटा आणि साबुदाणाचं जे प्रमाण वापरलेलं होतं ते यासाठी वापरलं जेणेकरून आपला साबुदाणा वडा जास्त वेळासाठी कुरकुरीत राहील. छान असा रंग यावासाठी यासाठी अर्ध्या चमचा एवढी बेडगी मिरची पावडर, अद्रक वापरलेला आहे. आता यामध्ये काही जिन्नस जर तुमच्याकडे उपवासाला वापरत नसतील, म्हणजेच अद्रक जर तुमच्याकडे उपवासाला वापरत नसतील तर तुम्ही ते स्किप केलं तरीही चालणार आहे. याशिवाय तुमच्याकडे जर कोथिंबीर, जिरं वगैरे वापरत असतील तर तुम्ही ते घालू शकता. आता सर्व जिन्नस आपण व्यवस्थित अशा अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी बटाटा आपण हा मोजून का बरं घेतला, कारण बटाटा जर जास्त क्वांटिटीमध्ये वापरला तर साबुदाणा वडे हे लूज पडतात, त्यामुळे आपल्याला कुरकुरीत हवे आहे, त्यासाठी आपण बटाटा हा मोजून घेतलेला. साबुदाणा वडा तयार करण्यासाठीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं, पाण्याचा हात करायचा, ओला हात करायचा आणि अशा पद्धतीने छान असे आपल्याला ही साबुदाणा वडे तयार करून घ्यायचे. साबुदाणा वडे तयार करताना अगोदर गोल एक गोळा तयार करून घ्यायचा, त्यानंतर तो हातावर छान असा थापत थापत आपल्याला हा वडा तयार करायचा. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही वडा तयार करता त्यावेळेस तो साबुदाणा वडा तेलामध्ये फुटत नाही, ही अगदी महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे साबुदाणा वडा तयार करताना तो अगदी थापत थापत छान असा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अगदी आणि चपटा तयार करून घ्या. साबुदाणा वडा जास्त गोल ठेवू नका, छान असा चपटा तयार करून घ्या जेणेकरून साबुदाणा वडा परफेक्ट असा तयार होईल. हे पहा अशा पद्धतीने सर्व साबुदाणा वडे छान असे चपट्या आकाराचे आणि हातावर थापून छान असे हे तयार करून घेणार आहे. दोन साबुदाणा वडे मी तयार करून दाखवलेले आहे. अशाच पद्धतीने सर्व साबुदाणा वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता किती साबुदाणा वडे तयार होतात हे तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे पहा साधारणतः एवढे साबुदाणा वडे आपले या साबुदाण्यामध्ये तयार झालेले आहे.
आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. शेंगदाणा तेलामध्ये आपण हे साबुदाणा वडे तळून घेत आहोत. साबुदाणा वडे तळण्यासाठी शेंगदाणा तेल हे छानसं गरम झालेलं असायला हवं. कडकडीत शेंगदाणा तेल गरम करून घ्या. त्यानंतर ते मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे साबुदाणा वडे तळून घ्यायचे आहे. आता सुरुवातीला आपण अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी गॅसचा फ्लेम हा मोठा ठेवलेला होता. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर छान असे कुरकुरीत हे साबुदाणा वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा कुठेही कमी करू नका. सुरुवातीला दोन ते तीन मिनिटं मी मोठा आचेवर साबुदाणा वडे तळले. त्यानंतर मध्यम आचेवर साधारणतः पाच मिनिटांमध्ये आपले साबुदाणा वडे बनवून तयार झाले. छान असे टम्म फुगलेले आहे. खूप चपटे आपण तयार केले होते तरी छान असे फुगलेले आहे. त्याचबरोबर अगदी छान असे लालसर रंगावर मी तळून घेतले. तुम्हाला जर थोड्या कमी रंगावर जरी यापेक्षा आवडत असतील तर तुम्ही थोडीशी कमी लालसर रंगावर तळले तरीही चालणार आहे. अगदी छान असे आपले हे साबुदाणा वडे बनवून तयार झालेले आहे आणि छान असे आपण हे करताना व्यवस्थित असे केले होते, त्यामुळे तेलामध्ये ते फुटलेले देखील नाही आणि छान अगदी साबुदाणा वडे कुरकुरीत आपले तळून तयार झाले. अशा पद्धतीने सर्व साबुदाणा वडे मी तयार करून घेतलेले आहे. एवढे तळण्यासाठी मला साधारणतः अर्धा तास एवढा वेळ लागलेला आहे, कारण आपल्याला छान असे कुरकुरीत हवे असतात, त्यामुळे तळण्याची घाई करू नका. अगदी मध्यम आचेवर हे तळून घ्या, जेणेकरून साबुदाणा वडे जास्त वेळासाठी कुरकुरीत देखील राहतील. त्याचबरोबर साबुदाणा वडे आतून देखील छान असे तळले जातील. अशा पद्धतीने सर्व साबुदाणा वडे मी तळून तयार घेत करून घेतलेले आहे. आपण ते बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे, त्यानंतर अद्रक घेतलेला आहे, त्याचबरोबर एक हिरवी मिरची तिखटच्या अंदाजानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. शेंगदाणे मी फोडणी पात्रामध्ये साजूक तूप टाकून त्यामध्ये तळून घेतलेले होते, छान असे क्रंची करून घेतलेले आहे. ते शेंगदाणे मी यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून चटणी चवीला खूप छान असे लागते. त्याचबरोबर आपण या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा एवढी साखर टाकलेली आहे, एक चमचा या ठिकाणी दही टाकलेला आहे. त्यानंतर आपण आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता साधारणतः एवढा ग्लास भरून मला एवढं पाणी लागणार आहे, परंतु सुरुवातीला मी अर्धाच ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पुन्हा आवश्यकतेनुसार मी पाणी टाकलेलं आहे. अगदी घट्टसर अशी आपण ही चटणी वाटून घेतली. एवढा ग्लास भरून मी पाणी यासाठी वापरलेलं आहे. छान अशी आपली ही घट्टसर ही शेंगदाण्याची चटणी देखील बनवून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशी चटणी तयार झाली आहे आणि शेंगदाणे साजूक तुपामध्ये छान असे क्रंची तळून घेतल्यामुळे ही चटणी चवीला आणखीनच छान लागणार आहे. साबुदाणा वडे आणि त्यासोबत आपण ही शेंगदाण्याची चटणी सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. या आषाढी एकादशीला अशा पद्धतीचे साबुदाणा वडे एकदा नक्कीच बनवा. तुमचे साबुदाणा वडे देखील अशा पद्धतीचे झाले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील पाचही दिवस तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहता येईल. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. याशिवाय तुम्हाला आषाढी एकादशीसाठी उपवासाच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. एक साबुदाणा वडा मी तुम्हाला फोडून दाखवते, तुम्ही पाहू शकाल खूप हलका असा हा साबुदाणा वडा आपला बनवून तयार झालेला आहे. आतून देखील छान असा तळला गेलेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत.